महायुतीकरता अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की आमचे नवही उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात आमच्या महायुतीने जेव्हा नऊ उमेदवार लढवण्याचा निर्णय घेतला त्यावेळी अनेक लोक वल्गना करत होते आणि आमचे उमेदवार पडतील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार येतील अशा प्रकारे सांगितलं जात होतं. परंतु आज आपल्याला पाहायला मिळत आहे की आम्हाला आमची मतं तर मिळालीच, पण महाविकास आघाडीची मतं देखील आमच्याकडे आलेली आहेत. त्यामुळे एक चांगला विजय आम्हाला प्राप्त झालेला आहे. निवडून आलेल्या आमच्या नवही सदस्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आमच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे या देखील आज या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत आणि सगळे निवडून आलेले जर आमचे उमेदवार बघितले तर सर्वसामान्य घरातले, सर्व समाजातले आणि सामान्य माणसांमध्ये काम करणारे अशा प्रकारचे आमचे उमेदवार आहेत. मी सर्व मतदारांचे आभार मानतो की ज्यांनी आमच्या महायुतीवर प्रचंड विश्वास दाखवला आणि आमच्या सगळ्या उमेदवारांना निवडून दिलं. आणि मला विश्वास आहे की ही जी काही सुरुवात झालेली आहे विधानसभेच्या निवडणुकीत देखील माननीय मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा आमची महायुती निवडून येईल हा विश्वास आज मी व्यक्त करतो.
सर, काँग्रेस राष्ट्रवादीने जयंत पाटलांना पाठिंबा दिला होता, शेतकरी नेते. तुमच्याकडे सुद्धा सदाभाऊ खोत शेतकरी नेते होते. तिकडे मात्र पंचवीस मतं असतानाही जयंत पाटील पडलेले आहेत, इकडे मात्र सदाभाऊ खोत निवडून आलेले आहेत. कशा प्रकारे बघता?
सदाभाऊ खोत हा जनतेचा माणूस आहे, शेतकऱ्यांचा नेता आहे, जनतेकरता चोवीस तास राबणारा नेता आहे. त्यामुळे निश्चितपणे आमच्या तर महायुतीच्या आमदारांनी त्यांच्यावर विश्वास दाखवलाच, पण इतरही आमदारांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला आणि त्यांच्या एकूण मतांची बेरीज जर बघितली तर त्यांना साडे सव्वीस मतं मिळालेले आहेत. त्यामुळे एक मोठा विजय त्यांनाही मिळाला आहे.